श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम वीस जून ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ ढिल्ला पडला यांचे न पाहावे दोष हे सत्पुत्राचे लक्षण सत्य माता पित्रांचे समाधान हे सुपुत्राचे खरे लक्षण जाण त्यांचे राखून समाधान जे करणे असेल ते करावे जाण आईचे अंतकरण अत्यंत कवळे असते आपले दुखी पनाने ते दुखी होते आपली आनंदी बुद्धी आईला आनंदी बनवते म्हणून मुलांनी असावे नेहमी आनंदात काहूर न बाजू द्यावे चित्तात शब्दाने करावे त्यांचे समाधान उत्तरी अपशब्दाचे न मानावे दुःख जा नोकरी चाकरी उद्योग धंदा खोटा करिता करणे आहे सदा आपण पैका मिळवावा पुष्कळ पण ते सुखाचे साधन न मानावे सकळ प्रपंचात नुकसान होईल असे काम करू नये तसे शब्द बोलू नये आल्या अतिथा अन्न द्यावे कोणास विमुख न पाठवावे निरुत्साही बनू नये निराश वाटू देऊ नये अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे त्याच रामाचे अधिष्ठान राखावे ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ ढिल्ला पडला प्रपंचाची काळजी हीच परमात्थ वाढली नसे काळजीला शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वर्ता मी कोण हे जाणले जाने चित्ती त्याला काळजी न राहे अशी होईल वृत्ती त्राता हा भाव ठेवावा चित्ती निर्भयता होईल याच रीती ज्याने देह केला रामाला अर्पण त्याला नाही काळजीचे कर कारण करता राम हे अंता चित्ती, पाप नाही नाही त्याला जाला त्याला भीती झाला सखा धोका करता मी म्हणे आपण हे सर्व दुःख काळजीचे कारण झाले ते होऊन गेले होणार ते चुकेना कोणाला भुडे म्हणून नाही करू काळजीला कर राम साक्षी आहे त्याला जे जे काही माझे ते तेथे जाणावे रामाचे राम त्यास सांभाळता काळजीच सा कारण न उरले आता मुलाबाळांची न करावी काळजी राम राय करावा राजी आपला प्रपंच हा रामाचा जाणून चित्ती काळजी चिंता करणे ही योग्य नाही शक्यतो करावे नामस्मरण आपली काळजी न करावी आपण रामाचा म्हणून प्रपंच केला काळजीचे कारण उरत नाही आपल्याला भगवंत असता पाठी राका काळजीची काय कथा म्हणून मुखाने नाम चित्तात राम ज्याचे मनाला होई राम सतत ठेवावे एक चित्ती न सोडावा रघुपती सर्व सारांचे सार एक भजावा रघुवीर नेमात नेम उत्तम जान रामा वाचून न राहावे आपण जय जय रघ्वीर समर्थ आजचे बोध वाक्य सर्व करता राम हा भरोसा ठेवावा ठाम मग काळजीचे उरले नाही का